नमस्कार, ALFAAZ NEWS मध्ये आपलं स्वागत. बारामती तालुक्यातील माळेगाव येथे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे निवडणुकीच्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी शेतकरी व सभासदांना एक आवाहन केले.
नमस्कार. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या करता रविवार दिनांक बावीस जून रोजी मतदान आहे. माझी सर्व सन्माननीय सभासदांना नम्र विनंती आहे की श्री नीलकंठेश्वर पॅनल हे माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये मी उभं केलेलं आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये अतिशय सर्वोत्तम कारखाना म्हणून महाराष्ट्रामध्ये हा गणला जावा आणि उत्तम पद्धतीचा भाव सातत्याने आपल्या सभासदांना मिळावा याकरता आम्ही सगळेजण निश्चितपणे काम करणार आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि कृपया श्री नीलकंठेश्वर पॅनलच्या एकवीसच्या एकवीस उमेदवारांची कपबशी खूण आहे, त्या कपबशी चिन्हावर शिक्का मारून तुम्ही आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. पुढची जबाबदारी माझी. धन्यवाद.